देखील सांगण्यात येत आहे की जो बस चालक होता तो देखील मद्यपान करून होता असं देखील सांगण्यात येतं.
बुद्ध कॉलनी पाठीमागे जमलेलं पब्लिक, RF जवान
तुम्हाला काही प्राथमिक माहिती मिळालेली आहे?
दुर्दैवी घटना आहे.
आपण ऍक्शन मध्ये आणि ते पब्लिक मागे घ्या.
30 ते 35 लोक जखमी झालेले आहेत, 3 लोकांचा मृत्यू आहे, 4 लोक अतिशय सिरियस आहेत आणि ज्या पेशंटला थोडंफार लागलेलं आहे त्यांना प्राथमिक उपचार करणं हे महत्त्वाचं आहे आणि म्हणून त्या ठिकाणी खाजगी ॲम्ब्युलन्स आणि त्या ठिकाणी
10 ते 15 लोक जवान, RF चे जवान यांनी कृपया बस ढकलण्यासाठी पुढे यायचंय आणि पोलीसला मदत करायची आहे.
सायन हॉस्पिटल आहे आणि काही कोहिनूर हॉस्पिटल अशा खाजगी हॉस्पिटलमध्ये पण पाठवण्याचा प्रयत्न सुरू आहे, प्रयत्न केलेला आहे आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्याचं काम सुरू आहे.
10-15 लोकांनी,
आता कोण काय झालं याचा पोलिसांचा रिपोर्ट यायच्या अगोदर मी काहीतरी कुणाकडे बोट दाखवणं हे चुकीचं होईल, परंतु दुर्दैवी घटना आहे आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्याचं नातेवाईकांना समजवण्याचा प्रयत्न सुरू आहे.
10 ते 15 लोकांनी कृपया बस ढकलण्यासाठी बसच्या पाठीमागील बाजूला जायचंय. EST चालक कोणी असतील, EST कर्मचारी, तर कृपया संपर्क करायचा आहे.
जेव्हा जी बस अनेकाचं तर सांगण्यात येत आहे की बस या अतिशय रहदारीचा एरिया आहे आणि पाहायला गेलं तर अनेक ठिकाणी वेगात होते असे देखील नागरिकांकडून.